काय काय मग असं
तुला काय गोड वाटतंय?
काय मग भीक मागाय काय मी?
का चालायला लागलंय?
अरे ती डान्स आहे त्याचा, पाय डान्स, पाय डान्स.
कसला डान्स आहे? कसला? त्याला नीट डान्स करायला सांग,
ए वाघोबा,
हा
नीट नाचायला सांग त्याला.
कशी मुरळी नाचते, कशी मुरळी तिकडे नाचते, म्हणजे तू जाऊ नको तिकडं.
हा
हा
मी हा नाचायचं.
कशी मुरळी नाचते तसं नाचायचं.
नाचला तू, तसं नाचलाच पाहिजे.
माझी गाठ आहे वाघोबा,
ऐकलं पाहिजे म्हणावं, नाचला पाहिजे म्हणे गेला का?
काय झालं? हा नाचला पाहिजे.
वाघोबा माझी एक गाठ आहे.
एवढं गाठ आहे. हा आठ माझी पण काय
हा माझ्या संग नाचताना मुरळी जर हरली,
हगली. अरे नालाय का, तिला बघून म्हणलं रे हरली.
काय बी कसं बोलतोय रे?
अरे माझ्या संग नाचताना मुरळी जर हरली
बर बर हरली तर पैस काय?
तर माझी सामान्य बायको लागत
सकाळी का आंघोळ करून आलाय का तू?
नाही. बुडली वरून तसं आता झोपलो होतो, दहा उठून
होय की लगा काय लगा?
काय म्हणताय रे?
हा
बायको लागल म्हणलं.
ए तिची पण आटा इकडे का? होय का? ए मुली बाय,
ए
ए नालाय का इकडे?
तू मध्ये पण नको आमच्या दोघांच्या. वाघोबाचं म्हणणं काय माहितीये का? तू जर नाचताना हरली तर वाघ्या लागेल, बायको व्हावं लागेल.
फक्त सीझन पुरती.
मी नाचताना ते हरल्यावर ते माझा बायको होणार का?
ए नाही, वाघोबा जर हरला
हा
तर ती मुळीचा नवरा होणार.
हा
बायको.
ए बाहेर देशातले रे.
असं आहे काय?
हा वाघोबा, जसा तू नसणार तशी नसली पाहिजे.
हा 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 तर माझी बायको लागल हरल्यावर.
नसणार तर हरली, हरल्यावर पटतंय का? तिची पण आट आहे.
एवढी मोठी गाठ आहे.
तू जर हरला तर त्यांच्या साड्या धुवा लागतात, साड्या
हा हा ती जर हरली तर साड्या धुवायचं.
साड्या धुवायच्या. हो, त्यात काय अवघड आहे?
काय अवघड आहे वाघोबा. ए फेडा म्हणा.
लगा बॅगीतल्या, घरातल्या बॅगीतल्या,
ए, नालायका.
पाच जणीच्या, पाच जणीच्या, एक दोन तीन.
हा पाच जणीच्या बॅगीतल्या साड्या धुवायच्या.
साड्या धुवायचं वाघोबा, साड्या धुवायचं अवघड नाही.
हा बर, अवघड नाही.
आता येताना वडा घाट पडला होता, पाणी किती होतं?
तिथला ए लय होत बाबा, मी भिलू बघून पाण्याला.
काय नाही ही ड्युटीवाला
ए लगा दिवसाची चेष्टा करू नका.
का
नवर देव, नवर देव नाही ड्युटी
ड्युटी आहे, नवरदेव नाही.
म्हणजे आपला देव बाप्पा, त्यांची चेष्टा करायची नाही, थोडी करायची.
हा का थोडी करायची उग तू उग गोंगुळून काय करायचं?
उग ह्यांनी ड्युटीवाले काय करेल बाबा? काय करेल?
ड्युटीवाल्याला काय करायचं?
काय करायचं?
त्या पाच जणांच्या साड्या न्यायच्या,
साड्या न्यायच्या,
वड्याला नेऊन कुचत बसायचं.
लगा त्यांच्या वय वयाच्या मानान ती काम.
हा
लगा गड्या गडी बघून तर ती काम.
का
हा?
अरे वड्याला जाऊन साड्या कुचत बसेल आणि ते त्यांच्या मागटले.
कुठंच बसाल. उद्या त्यांची भांडण लावू नको बरं का, ते बघायला रागाने बघायला लागले. उगाच तू लाव चेष्टाचा विषय काय तर करशील.
भांडण करू नका तेवढं.
झालं बघ. त्यांनी काय करतील?
वड्याला नेऊन साड्या कुचत बसतील.
त्यांचं झाल्यावर
ती शेजारचे मागाशी पन्नास रुपये टोपीवाले
टोपीवाले टोपीवाले त्यांच्याकडे काय बाबा?
त्यांच्याकडे त्यांच्याकडे एक काम, ती साड्या पिळून आणणार,
काय काम? म्हणजे धुतल्यानंतर पिळणार.
पिळून आणणार. हा, त्यांच्यानंतर त्यांच्या मागे बसले ड्युटीच्या माग.
वा वा वा. ड्युटीच्या मागे टोपीवाले.
हा हा, त्यांच्याकडे काम, साड्या वाळू घालणार.
बर, त्यांच्याकडे काय? अरे बापरे, वाळू घालायच्या वड्याच्या कडेला.
हा हा, लगेच त्यांच्या साईडची
बर आहे. कुठले?
तिकडची.
त्यांच्याकडे काय काम?
त्यांच्याकडे काय काम?
त्यांच्याकडे काय लय मोठं काम, सोलापूर सातारा, सोलापूर सातारा, सोलापूर सातारा,
हा काय? ओ सोलापूर सातारा म्हणजे काय?
तीस तरी करत.
तुझ्याकडे?
ए माझ्याकडे लय मोठं काम, अगदी कष्टाचं काम.
वा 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 वा, कधी चालायला लयला काय ह्याच्यामुळे तर तू काळा पडलाय.
वाळून वसळून गेलो.
तुझ्या आई बापानं लय दिवस केला असेल लागा तुझ्यासाठी, कोळसं खाल्ली असेल तुझ्या आईनं, दात म्हणजे नसल्यामुळं.
कोस नव्हतं, कोस नव्हतं, डांबर पिली होती.
काय करतो
त्याच्याकडे काम विचार.
तुझ्याकडे काय काम?
माझ्याकडे मी बसून बिल घेणार
काय बाबा घेणार आणि ह्यांना लाव का आम्हाला, म्हणजे येऊ दे तुझ्या माग. अरे वाघ्या म्हणजे नाचकाम कसं झालं पाहिजे?
एकदम बारीक बारीक म्हणजे बारीक, मोठं म्हणजे मोठं, मध्ये म्हणजे मध्ये.
बारीक म्हणजे बारीक, बारीक म्हणजे बारीक, मोठं म्हणजे मोठं. वर लय जोर देऊ नको मग तरी बसणार नाही तुला.
डबल घेतली होती की तू मागून.
मग काय तर वाघ्या म्हणल्यावर दिले असेल, दिले मला.
आर डबल तरी घेतली ती घेतली, पण तू आता मटण घेतलं की मागून खायला.
येणार काय? अरे वाघ्या म्हणजे नाचकाम कसं झालं पाहिजे?
एकदम बारीक उगा गु घोळून
बारीक बोलून काय हे पिडकून उग बारीक दाटूक मुटूक
थांबा थांबा, मार खा नुसता.
उगा बारीक, हा तुझं पिठासारखं.
तेवढी हा
वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरी, चाललाय चाललाय वाघ्या वाघ्या चाललाय जेजुरी, चाललाय जेजुरी. मुरली नुसती पैसे गोळा करते.
काय करा माहिती आहे का तुम्ही?
काय झालं रे?
ही बदला दुसरी बोलवा.
काय बदला? दुसरी बोलवा म्हणजे
एक नाही, हे दोघाला कटअप करा, दुसरी बोलवा.
मग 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 दुसरी बोलवायची काय?
हा.
चला मुरलीबाई या पुढं.